अध्यक्ष महोदय, एक मिनिट.
मंत्री महोदय,
अरे, बियाणे का विषय यार काय नाही, बरोबर नाही अध्यक्ष महोदय.
मध्ये मी संपणार. हे चांगला सुधीर भाऊने.
असं प्रत्यक्ष म्हणून असं बोलायला लागलं कसं होईल?
पण उत्तर देऊ द्या ना.
अध्यक्ष महोदय, पर अध्यक्ष महोदय,
उत्तर द्या आता, दोन मिनिटं उत्तर द्या त्यांना, फ्लाईट आहे त्यांची. बोला मंत्री महोदय.
सन्माननीय सदस्य श्री सुधीर मुनगंटीवार आणि कैलास पाटील साहेब आणि इतर सदस्य सदस्यांनी या संदर्भामध्ये अनेक महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहे, भावना व्यक्त केल्या. ही बाब विषयाला जरी विषय जरी वेळ जरी सभागृहाला नसला अध्यक्ष महोदय, तरी या विषयाच्या गांभीर्याची जाणीव आहे. खरं म्हणजे या विषयाला तासनतास चर्चा केली आणि अनेक सन्मान्य सदस्यांच्या भावना जरी विचारात घेतल्या तरी वेळ कमी पडेल अशा पद्धतीचा हा विषय अतिशय गंभीर आहे. बियाण्याच्या संदर्भामध्ये खऱ्या अर्थाने आपला जो the seed act आहे नाईन्टीन सिक्स्टी सिक्सचा, त्याच्यामध्ये कलम एकोणीस, वीस आणि एकवीसमध्ये ज्या सुधारणा आपण सुचवलेल्या आहे त्याची नोंद या विभागाचा राज्यमंत्री म्हणून घेतलेली आहे. आणि कालच आमची या संदर्भामध्ये परवाच्या लक्षवेधीच्या सनु अनुरूप एक तीन साडेतीन तासाची सचिव, मी, आयुक्त आणि सर्व विभागाचे अधिकारी यांची बैठक झाली. दहा पंधरा विधानसभा सदस्य देखील त्यात उपस्थित होते. ही बाब सत्य आहे की बियाण्याच्या संदर्भामध्ये आपल्या कायद्याच्या तरतुदी अपुऱ्या आहे. दुसरं महत्त्वाचं की कायद्यामध्ये जर आपण बियाणे बोगस निघाला, उद्या सिद्ध जरी झालं तर आपण त्या शेतकऱ्याला कंझ्युमर कोर्टमध्ये जायला सांगतो. आणि मी कालच सभागृहाला आश्वासन दिलं की या संदर्भामध्ये एक व्यवस्था निर्माण करणं खूप आवश्यक आहे. शेवटी आपलं पूर्ण राज्य शेतकऱ्यांसाठी आहे. शेतकऱ्यांची आत्महत्या आपल्या सर्वांसाठी चिंतेची बाब आहे. त्या आकडा आपल्याला शून्यवर न्यायचा आहे आणि कुठल्याही परिस्थितीत जेव्हा शेतकऱ्यावर अन्याय होतो अशा पद्धतीने बियाणून त्यांची फसवणूक होते. आणि म्हणून काल आम्ही काही अतिशय महत्त्व या सभागृहाच्या जे काही इच्छुक सदस्य आहेत त्या सर्व सदस्यांशी चर्चा सल्लासंमत करण्यात येईल आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये हा विषय राज्याच्या शेतकऱ्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. मी तर असं म्हणेल की सर्व विषयापेक्षा हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे, कारण की आपल्या राज्याची पन्नास टक्केपेक्षा जास्त लोकसंख्या शेतीवर आधारित आहे. आणि म्हणून मी माननीय मंत्री महोदय मी मंत्री महोदयाशी या संदर्भात चर्चा केलेली आहे, माननीय मुख्यमंत्री महोदयाशी या संदर्भात चर्चा केलेली आहे.
बोलेंगे ना, बोले ना.
आणि जो कायदा आपण करण्याचा प्रयत्न मागे केला तो जरी व्यग्र झाला असला परंतु आता नवीन विधानसभा या ठिकाणी गठीत झालेली आहे आणि महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना जो अपेक्षित आहे आणि माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना जो अपेक्षित आहे त्या सर्व सुधारणा करून शेतकऱ्यांच्या दृष्टीने एक सशक्त कायदा आणि आवश्यक ती सुधारणा सरकार करेल अशी मी विनंती करतो आणि माननीय सुधीरभाऊ यांना विनंती करतो की त्यांनी आपलं विधेयक परत घ्यावं.